श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे आषाढ महिन्यातील पौर्णिमा म्हणजेच gurupurnima, जिला व्यास पौर्णिमा असंही म्हटलं जातं. आणि या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये कोणत्या भाज्या चुकूनही करू नयेत याबद्दलची आपण आजच्या या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. तसेच या दिवशी आपण कोणत्या गोष्टी कराव्यात, कोणत्या गोष्टी करू नयेत हे सुद्धा मी थोडक्यात आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला सुद्धा लाईक करा. तसं बघायला गेलं तर पौर्णिमा तिथी जी आहे तर ती अतिशय खास आणि महत्त्वाची मानली जाते. प्रत्येक महिन्यामध्ये जी पौर्णिमा येते तर त्या त्या पौर्णिमेला विशेष असे महत्त्व आहे. आता बघा, सध्या सुरू आहे तो म्हणजे आषाढ महिना आणि या महिन्यामध्ये जी पौर्णिमा येते तर ही अत्यंत मोठी पौर्णिमा मानली जाते, कारण ही gurupurnima असते. आणि आपण पौर्णिमेच्या दिवशी जेवढी जमेल तर तेवढी देवदेवतांची उपासना करायची असते. प्रत्येक पौर्णिमेलाच आपण पवित्र नदीमध्ये स्नान करणे, दान करणे तर याला सुद्धा विशेष असे महत्त्व आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये पौर्णिमा असेल, अमावस्या असेल तर या तिथींना एक वेगळे महत्त्व दिले गेले आहे. पौर्णिमा तिथी जी आहे तर ती अतिशय शुभ मानली जाते. तसेच हा जो दिवस आहे तर तो शुभ कार्यासाठी सुद्धा अतिशय महत्त्वपूर्ण मानला जातो. तसेच या दिवशी जर तुम्ही पौर्णिमेचे व्रत केले तर तुम्हाला इच्छित असे फळसुद्धा मिळते आणि मोक्षप्राप्ती होत असते. जर आपल्याला पौर्णिमेचे व्रत करणे शक्य नसेल तर आपण काही छोटे छोटे नियम आहेत तर ते पाळू शकतो, काही छोटे छोटे उपाय आहेत तर ते सुद्धा आपण करू शकतो. गुरुपौर्णिमेला आपण कोणकोणते उपाय करू शकतो तर याचे काही व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवरती आहेत तर ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. पौर्णिमेच्या दिवशी चंद्र जो आहे तर तो सर्व कलांनी परिपूर्ण असा असतो आणि आपल्या पृथ्वीवरती चंद्राचा प्रकाश जो आहे तर तो या दिवशी सर्वात जास्त असतो. तसेच gurupurnima जी आहे तर या दिवसाला सुद्धा विशेष असे महत्त्व आहे. आध्यात्मिक आणि शैक्षणिक गुरूंना हा जो दिवस आहे तर तो समर्पित आहे. गुरु जे आहेत तर ते आपले ज्ञान आपल्या शिष्यांना देत असतात आणि gurupurnima जी आहे तर ती महर्षी वेदव्यास तर यांच्याविषयी आदर व्यक्त करण्यासाठी सुद्धा साजरी केली जाते. असे म्हटले जाते की याच दिवशी वेदव्यासांनी आपल्या शिष्यांना भागवत पुराणाचे ज्ञान दिले. शिवाय व्यासांचा जन्मसुद्धा याच दिवशी झाला आणि म्हणूनच गुरुपौर्णिमेला व्यासपौर्णिमा असं सुद्धा म्हटलं जातं. आता 2024ची gurupurnima ही उद्या आलेली आहे आणि या दिवशी गुरूंची जास्तीत जास्त उपासना केली जाते, त्यांचा आशीर्वाद मिळवला जातो. आपल्या हिंदू धर्मामध्ये गुरुला देवापेक्षा सुद्धा खूप मोठे स्थान दिले जाते, तसेच गुरूंचा आदर केला जातो. आणि हा जो दिवस आहे तर तो गुरु आणि शिष्य यांच्यातील श्रद्धा आणि उपासनेचा दिवस मानला जातो. या दिवशी गुरूंचे पाय धुवून आशीर्वाद घेतला जातो, त्यांच्या चरणांची पूजा केली जाते, गुरुमंत्राचा जास्तीत जास्त जप केला जातो. तसेच या दिवशी आपण गुरूंची जास्तीत जास्त सेवा आणि उपासना सुद्धा करत असतो. तर अशा या गुरुपौर्णिमेच्या दिवशी सर्वात महत्त्वाचं आपण अगोदर पाहूया ते म्हणजे आपण काय करायला हवं. आता ही जी gurupurnima आहे तर ही पौर्णिमा जी आहे तर ती आजच सुरू होणार आहे आणि उद्या संपणार आहे. तर आज 20 जुलै म्हणजे आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षाची ही पौर्णिमा तिथी 20 जुलैला संध्याकाळी 5 वाजून 59 मिनिटांनी सुरू होईल आणि उद्या 21 जुलैला दुपारी 3 वाजून 46 मिनिटांनी संपणार आहे. तसेच पौर्णिमेच्या चंद्रोदयाची जी वेळ आहे तर ती 21 जुलैची वेळ असणार आहे. संध्याकाळी 6 वाजून 47 मिनिटांनी चंद्रोदय होणार आहे. जे कोणी पौर्णिमेचे व्रत करतात, पौर्णिमेचा उपवास करतात तर चंद्रोदय झाल्यानंतर हा जो उपवास आहे तर तो चंद्राला नैवेद्य दाखवून सोडला जातो. त्यासाठी ही चंद्रोदयाची वेळ जी आहे तर ती अतिशय महत्त्वाची आहे. आता आपण या दिवशी कोणकोणत्या गोष्टी करायच्या आहेत तर आपण सकाळी लवकर उठावं, ब्रह्ममुहूर्तावरती उठा, स्नान करा, उगवत्या सूर्यदेवांना अर्घ्य द्या, तुम्ही तुमच्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करा, मुख्य दरवाजावरती स्वस्तिक चिन्ह काढा, तुळशीची देवांची पूजा करा, गुरूंची विधिवत पूजा करा. आपल्या आईवडिलांना सुद्धा या दिवशी विसरायचं नाही, त्यांना सुद्धा नमस्कार करा, कारण आई ही आपली पहिली गुरु असते. तसेच या दिवशी गुरुमंत्राचा तुम्ही 11 माळी जप करायचा आहे आणि तुम्हाला खरेपणाने वागायचं आहे, सात्विक वागायचं आहे. कोणाशीही या दिवशी विनाकारण वादविवाद, भांडण तर या गोष्टी आपल्याला करायच्या नाहीत. आता आपण या दिवशी घरामध्ये काही भाज्यासुद्धा करायच्या नाहीत. ज्याप्रमाणे आपण काही नियम पाळतो तर त्याप्रमाणेच आपल्याला खाण्यासाठी सुद्धा पौर्णिमा अमावस्या अशा दिवशी काही नियम जे आहेत तर ते पाळायचे असतात. तर आपल्याला या पौर्णिमेच्या दिवशी कोणत्या भाज्या आपल्याला घरामध्ये बनवायच्या नाहीत तर त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे मांसाहार जो आहे तर तो चुकूनही करू नये. बऱ्याच जणांना या गोष्टी माहीत नसतात, अगदी किरकोळ गोष्टी असतात आणि या नकळत आपल्याकडून जर झाल्या तर याचे दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागतात. आपली कुठे ना कुठेतरी प्रगती जी आहे तर यामध्ये बाधा येते आणि म्हणून आपल्याला या गोष्टी माहीत असायला हव्या की पौर्णिमेच्या दिवशी मांसाहार चुकूनही करू नये. हा दिवस जो आहे तर तो श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला सुद्धा समर्पित असतो, त्यामुळे मांसाहार टाळायचा आहे. मग त्यामध्ये मटण असेल, मासे असतील किंवा चिकन असेल, मांस असेल तर हे आपल्याला बिलकुल खायचं नाही, अंडीसुद्धा खायची नाहीत. तसेच या दिवशी अजून कोणत्या भाज्या खाऊ नयेत तर बघा, कोबी, वांगी, तसेच आपल्याला भोपळा, मग लाल भोपळा असेल म्हणजे कोणत्याही प्रकारचा भोपळा असेल तरी तो पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला खायचा नाही. तसेच आपल्याला या दिवशी मोहरीचं तेल जे आहे ते सुद्धा स्वयंपाकामध्ये वापरायचं नाही. उडीद डाळ आणि काळे चणे तर हे सुद्धा आपल्याला घरामध्ये जेवणामध्ये वापरायचे नाहीत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे इतर जर कोणी व्यक्ती असतील आणि त्या जर तुम्हाला काही देत असतील, खास करून आपले जे शत्रू असतात तर शत्रूकडून आपल्याला काही वस्तू ज्या आहेत तर त्या अजिबात घ्यायच्या नाहीत. आणि यामध्ये प्रामुख्याने येतं ते म्हणजे पांढरे पदार्थ. मग पांढरी मिठाई असेल, पांढरी खीर असेल किंवा अगदी भात असेल, कोणताही पांढरा पदार्थ, कारण ज्या काही नकारात्मक क्रिया आहेत तर त्या पांढऱ्या पदार्थावरती लवकर होतात आणि आपला जो कोणी शत्रू आहे, दुश्मन आहे तर तो खाण्याद्वारे आपल्याला काही नकारात्मक बाधा निर्माण करू शकतो. म्हणूनच शत्रूकडून जर आपल्याला पांढरी मिठाई किंवा पांढरी खीर जर आग्रह करून दिली गेली तर ती घेऊ नये. प्रसाद म्हणून दिलं तर ते घ्या आणि एखाद्या झाडाखाली ठेवून द्या. यानंतर या दिवशी आपल्याला आपल्याबद्दल जे वाईट चिंतणारे लोक आहेत तर यांच्याकडून चहा कॉफी घेणं टाळायचं आहे. या दिवशी पान जे आहे म्हणजे खाऊचं पान किंवा लवंग असेल, हिरवी वेलची, तर या पदार्थांवरती सुद्धा अशा क्रिया पटकन होतात, म्हणून याचं सेवनसुद्धा आपल्याला या दिवशी टाळायचं आहे. या दिवशी आपल्याला आपल्या चपला नीट ठेवायच्या आहेत, आपले केस जे आहेत तर ते इकडे तिकडे टाकायचे नाहीत, कारण आपल्या केसांचा वापर करून सुद्धा काही लोक नकारात्मक बाधा आपल्याला निर्माण करू शकतात. त्यामुळे या गोष्टींची काळजीसुद्धा आपल्याला घ्यायची आहे.